जतचे लोकप्रिय नगराध्यक्ष तथा वैद्यकीय क्षेत्रातील आमचे प्रेरणास्थान माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री डॉक्टर धनंजय खोत, MD Ayurveda व माननीय श्री डॉक्टर योगेश बारसीकर, MD Ayurveda व सर्व डॉक्टर खोत व डॉक्टर बार्शीकर मित्र परिवार, जत. नूतन नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चिदानंद चौगुले, चेअरमन, सर्व सेवा सोसायटी वज्रवाड तथा माजी उपाध्यक्ष, जत भाजपा. माननीय श्री चिदानंद चौगुले मित्रपरिवार, वज्रवाड.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
यशस्वी वैद्यकीय सेवेतून डॉक्टर रवींद्र आरळी यांचा झंझावात असा राजकीय प्रवास. जतचे नूतन नगराध्यक्ष तथा जतच्या वैद्यकीय सेवेतील नामांकित व यशस्वी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर श्री रवींद्र अरळी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा पुढील काही भागात घेतलेला संक्षिप्त आढावा. डॉक्टर रवींद्र अरळी यांनी आहारशास्त्र, आरोग्य, स्त्रियांचे आजार, अंधश्रद्धा, आजाराबाबत व आरोग्याबाबतचे अज्ञान, कॅन्सर अशा अनेक विषयांवर हजारांहून अधिक व्याख्यानं दिली आहेत. महिलांच्या आरोग्यविषयक शंका व गैरसमज या विषयावर त्यांनी समज गैरसमज हे अतिशय माहितीपूर्ण व संग्रही ठेवावे असं पुस्तक लिहिलंय. सामाजिक बांधिलकी जपत स्त्रीरोग, वंध्यत्व, नेत्ररोग, दंतरोग, मधुमेह, ज्येष्ठांची तपासणी असे अनेक मोफत शिबिरं, रक्तदान शिबिरं, मोफत औषध वाटप असे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. ग्रामीण भागात आरोग्यविषयक व्याख्यानमाला अखंडपणे चालवून राज्यातील अनेक तज्ज्ञांचं मार्गदर्शन जतकरांसाठी उपलब्ध करून दिलंय. Lions Club, Lions Charitable Trust, Jeevanrekha Blood Bank, Basaveshwar शिक्षण संस्था, Uma Institute of Nursing Education, Uma English Medium School, Dhanlaxmi पतसंस्था, Uma Charitable Trust, Shantabai Shivshankar Multispeciality Hospital Jat, Synergy Super Speciality Hospital Miraj, Shantabai Arali Ayurvedic Hospital व कॉलेज जत अशा अनेक संस्थांचे ते संस्थापक आहेत. वैद्यकीय व्यवसाय अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळून त्यांनी यशाची अनेक शिखरं सर केली आहेत. एक राजकारणी म्हणूनही त्यांचं काम अतिशय आदर्शवत असं आहे. भाजपचे ते सुरुवातीपासूनच एकनिष्ठ सभासद आहेत. भाजपचे तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, पर्यटन विकास महामंडळचे अध्यक्ष, सांगली अर्बन बँकेचे उपाध्यक्ष अशा अनेक महत्त्वाच्या पदावर त्यांनी काम केलंय. अतिशय व्यस्त असतानाही त्यांनी केलेली समा विविध उपक्रम हे खरंच न उलगडणारं कोडं आहे. सर्व क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय, म्हणून डॉक्टर रवींद्र अरळी म्हणजे एक किमयागार आहेत असं अभिमानानं नमूद करावं लागतं.
या त्यांच्या राजकीय प्रवासात त्यांनी काही निवडणुकींचा पराभव स्वीकारत न थांबता कठोर परिश्रम घेतले. अखेरीस जतचे विद्यमान आमदार आणि गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची उमेदवारी घेऊन हजारो मताधिक्यानं विजयश्री खेचून आणत भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपदाचा बहुमान मिळवून दिला. एकंदरीत अनेक संघर्षमय मंथनातून तयार झालेले कणखर असं नेतृत्व डॉक्टर श्री आरळी यांचा आज जन्मदिन असून त्यांच्या भावी वाटचालीकरता लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.